तुम्हाला माहिती आहे, विधानसभेची रणधुमाळी चालू झाली दोन हजार एकोणीस साली. तुम्हा आम्हा सर्वांच्या सहकार्यानं या विभागाचं नेतृत्व करण्याची संधी या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय ऋतुराज पाटील यांना आपण सर्वांनी बेचाळीस हजाराच्या मताधिक्यानं त्यावेळी विधानसभेत पाठवलं. तत्पूर्वी आपल्याला सांगावं लागेल, तुम्हा आम्हा तुम्हा आम्हा सर्वांचे मार्गदर्शक आमचे दैवत आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना या गावाच्या विकासाबरोबर मतदारसंघाचा सुद्धा विकास न भूतो न ती भविष्यती अशा प्रकारचा विकास निश्चितपणानं केला आणि इथून पुढच्या काळामध्ये करण्यासाठी आम्ही कुठेही व्यासपीठावर बसणारी मंडळी कमी पडणार नाही हा विश्वास सुद्धा या सभेच्या निमित्तानं देतो. या सभे सभेला संबोधित करत असताना बऱ्याच ग्रामस्थांची मागणी आहे की कनेरीच्या सभेमध्ये मी आत्ताचे आपल्या विरोधात उभारलेले आणि चौदा ते एकोणीसला या विभागाचं प्रतिनिधित्व केलेले निष्क्रिय आमदार अमल महाडिक यांच्या संबंधित या गावच्या पिण्याच्या पाणी योजनेसंबंधित बोललो होतो. पण आमच्या गावातील एक अतिशय एक नवीन कार्यकर्ता तयार झाला आहे, त्याला एक दोन शंभरपर्यंत लिहायला येणार नाहीत. आणि राजाराम कारखान्याच्या निवडणुकीत जसं अर्जुन इंगळ्यांना पंचवीस तीस वर्ष ज्या जाहिरात पताका करायला लावल्या, तशाच पदक पताका सुद्धा ज्यांनी माझ्यावर आरोप केला त्यांना लावल्या आणि आता कर्मधर्म संयोगानं राजाराम कारखाना निवडून आले, त्याला वाटलं तो चेअरमन होणार आहे म्हणून तो माझ्यावर बोलायला लागलाय. त्याला इतिहास भूगोल गावाचं माहीत नाही, माझ्या मतदारसंघाचं माहीत नाही, किंबहुना दक्षिण मतदारसंघाचा सुद्धा माहीत नाही. आणि तो बोलत असताना त्याला कदाचित चेअरमन आमदार साहेब करणार असतील, त्याला माहीत पाहिजे होतं की विधानसभेची निवडणूक चालू आहे, ही शशिकांत खोताची जिल्हा परिषद किंवा शशिकांत खोत कुठे उभारलेला नाही. ज्यावेळी आपण आरोप करत असतो त्यावेळी जो निवडणुकीला उमेदवार आहे त्याच्यावरती बोलायला पाहिजे, पण त्याला काय बहुतेक राजकारणाचा गंधवास नसावा. अनपढ अडाणी माणसानं माझ्यावर बोलणं म्हणजे कदाचित विकास कामावर थुंकल्यासारखा प्रकार आहे. मी प्रामाणिकपणानं त्यावेळी सांगितलं होतं की जी जलजीवन मिशन योजना ही आमचे दैवत आदरणीय पालकमंत्री बंटी पाटील साहेब त्यावेळी होते, त्याचबरोबर या विभागाचे कर्तव्यदक्ष आमदार ऋतुराज पाटील साहेब होते. आपल्या गावाला पिण्याच्या पाण्याची योजना करत असताना सगळा इतिहास तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे आणि कदाचित फक्त मी पत्राचं तुम्हाला माहीत नव्हतं, आमच्या योजनेला गाववाल्यांनी विरोधकांनी त्रास दिला इथपर्यंत तुम्हाला माहीत होतं, पण ह्या योजनेला त्रास देत असताना आता जो निवडणुकीला उभा राहिला आहे त्याला तर माझ्या माहितीप्रमाणे कनेरीवाडीच नाही तर दक्षिण मतदारसंघातील ज्या ज्या गावामध्ये जलजीवन जीवन मिशन योजना चालू आहेत त्या गावामध्ये गावामध्ये मत मागण्याचा नैतिक अधिकार नाही असं म्हणलं तर काही चुकीचं ठरणार नाही. कारण पाणी माणसाच्या जीवनातील अत्यावश्यक गोष्ट आहे. मग ते कुठल्या पार्टी पार्टीचा, जातीचा, धर्माचा, पंथाचा कधी विचारलं जात नाही. पाणी म्हणलं की किती जरी माणूस रागात असला तर पाणी आपण निश्चितपणानं वैर्याला सुद्धा पाणी देतो. त्यामुळे गाव ग्रामस्थांना पाणी देत असताना त्यांनी जी आपल्या योजना बंद पडावी म्हणून पत्र दिलं होतं आणि मी त्या व्यासपीठावर सांगितलं मी पत्र वाटणार आहे म्हणून. अमल महादेवराव महाडिक माजी आमदार दक्षिण कोल्हापूर असं त्यांचं लेटरहेड आहे, पत्र आहे त्यांचं. आणि त्यांनी पत्र दिलंय अकरा पाच दोन हजार तेवीसला, जावं क्रमांक आहे सातशे एकाहत्तर दोन हजार तेवीस, प्रतिमाननीय श्री गुलाबराव पाटील सो पाणी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, मौजे कनेरवाडी तालुका करवीर जिल्हा कोल्हापूर येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामा कामास स्थगिती देऊन सदर काम रद्द करून झालेल्या कामाची तात्काळ चौकशी होऊन दोषीवर कारवाई करावी. आणि असा हा विषय घातला. आपल्या गावामध्ये तीन टाक्या दोन टाक्या त्यावेळी यांनी विरोध केल्यामुळे काम करायचं चालू करायचं होतं आणि योजना रद्द करावी म्हणून हा बादर गेला. मग मी बोललेलं काय चुकीचं होतं का हो? तुम्ही सर्व त्या विषयाचे साक्षीदार आहात. किती त्रास झाला. कदाचित त्यांनी ते एक वर्ष आपल्याला जर त्रास दिला नसता तर या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी आमदार साहेब निश्चितपणे पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं उद्घाटन सुद्धा तुमच्या हस्ते झालं असतं. कदाचित ते नेत्याला मान्य नसावं, कारण आदरणीय आमचे नेते बंटीसाहेब मंत्री नाहीत आणि त्यांच्या मंत्रिपदाच्या काळात ही योजनेचा शुभारंभ व्हावा अशासाठी कदाचित त्यांनी त्यांना देवानं बुद्धी दिली असावी म्हणून आमच्या कामात त्यांनी विरोध केला असावा. त्याचबरोबर जे कालच एक चुकीचं बोलले त्यांचं सुद्धा खासदारांचं पत्र आहे, त्यांनी सुद्धा सेम पत्र सेम तक्रार आणि त्यात पोट कंत्राटदार म्हणून माझ्या मुलग्याचं सुद्धा नाव घातलेलं आहे. हे काम रद्द करावं, योजना रद्द करावी आणि संबंधित कार्य ठेकेदारावर कारवाई करावी. एक रुपयाचं बिल सुद्धा अर्जुन इंगळे साहेब ते आम्ही अदा केलं नव्हतं, कारण माझ्या गावात पिण्याच्या पाण्याच्या कामाच्या टाक्या टाकीला जी जागा दिली ते आमच्या गावचे कैलासवासी दादा चव्हाण यांचे पुत्रांनी साधारणतः तीस लाख रुपये किमतीची दोन गुंठे जागा, कदाचित सगळे साहेब आपल्याला माहीत असेल की ते मंगळवार पेठेत राहतात, त्यांनी विधानसभेची निवडणूक काँग्रेस पक्षाची लढवली होती, साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशीचा काळ असावा, त्यावेळी त्यांचा पराजय झाला होता. पण त्यांनी आपल्या गावाचं काय तर देणं लागतं, आमच्या गावामध्ये राहत नाहीत पण आपल्या गावाचं काय तर देणं लागतो म्हणून त्यांनी दोन गुंठे जागा तीस लाख रुपये किमतीची दिली होती आणि त्या जागेला विरोध तिन्ही दे गावाला बक्षीस दिली आणि त्या जागेत टाकी चुकीच्या पद्धतीचं काम चाललंय. सातबारा त्यांच्या नावावर आहे, ग्रामपंचायत सरपंचाच्या नावावर सातबारा झालाय आणि काम करताना अडवं. त्याचबरोबर मा-, आमच्या वडील वडिलांनी आमच्या या गावचे कैलासवासी पांडुरंग केशव चव्हाण यांची जागा सात एकर प्लॉटिंगसाठी घेतली होती. त्यामध्ये सुद्धा आमच्या गावातील पहिला बिगरचिती झालेला त्या जमीन होती गट नंबर एकशे एक्कावन्नची, त्यातली सुद्धा जागा ती देत असताना ओपन स्पेस साधारणतः चौतीस हजार स्क्वेअर फूट होता, ती जागा सुद्धा नावा करा ह्यांची तक्रार. कारण का मगाशी प्रकाश खोत म्हटलं तसं की मी दवाखाना अडवला. बंधूंनो, खरं तर मी आपल्याला सांगावं लागेल की कधीही कुठलंही काम मी अडवलं नाही. मी मागच्या वेळी सुद्धा आपल्याला सांगितलंय, मी जिल्हा परिषद सदस्य तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आदरणीय बंटी साहेबांच्या आशीर्वादामुळं सलग तीन वेळा मी या विभागाचं प्रतिनिधित्व करू शकलो आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मला कोल्हापूर जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद सुद्धा भूषवता आलं. आणि हे भूषवत असताना मी माझ्या गावामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये केलेल्या कामाच्या जोरावरती एक एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा मी सलग या मतदारसंघात विजयी होऊ शकलो. आणि कदाचित मी या मतदारसंघात किंबहुना जिल्ह्यामध्ये मा एकमेव जिल्हा परिषद सदस्य असेन की मी सलग तीन वेळा एकाच मतदारसंघात निवडून आलेला मी एकमेव सदस्य आहे. आणि त्यांनी मला सातत्यानं त्रास द्यायचं काम केला. तुम्हाला एक साधी गोष्ट उदाहरण सांगतो. ग्रामपंचायत ज्याच्या ताब्यात आहे तो त्या गावाच्या विकास कामाचा साक्षीदार असतो. जसं मगाशी प्रकाश खोत म्हटले तसं दवाखाना अडवला, मी काय दवाखाना अडवला नव्हता, अडवायची ऐपत किंवा माझ्यात कधी वृद्धी सुद्धा नाही. तो दवाखाना कनेरीला पहिल्यांदा दिला होता आणि कनेरीला ह्या जिल्हा परिषद जो सदस्य असतो त्या दवाखान्याचा अध्यक्ष असतो कमिटीचा, आणि कनेरीमधनं मी वाडीला मी मंजूर करून स्थलांतरित करून दिला. पंचायत समितीची सभा असेल, जिल्हा परिषदेची आरोग्य विभागाची सभा असेल, जिल्हा परिषदेची स्थायी समिती सभा असेल, जिल्हा परिषद जनरल बॉडी असेल, या चार सभेला मंजुरीला सूचक मी आहे. जर मला अडवायचं असतं तर निश्चितपणाने मी त्या सभेचा सूचक झालो नसतो आणि मी जर मनात आणलं असतं तर निश्चितपणाने दवाखाना झाला नसता. मला काय कुठलंही काम अडवायचा उद्देश नव्हता. आणि कधीही काढून बघा, ग्राम जिल्हा परिषद दप्तर कोणी नेलेलं नाही, चारही चारही ठिकाणी सूचक मीच आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.